शेहेचाळीस हजार कोटीचा हा एवढा मोठा शेहेचाळीस हजार कोटी रुपये जमा करतानाच सरकारला फार अडचण चाललेली आहे. पण तो जे काही घोषणा केली ती पूर्ण झाली पाहिजे, म्हणून ते विकास निधीला आमच्या त्या ठिकाणी चाट बसलेला आहे. आमच्या पण सगळ्यांच्या आमदारांच्या कामाला फटका बसलेला आहे. पण आता काय दुसरं काही माफीची काही कुठली घोषणा होऊ शकत नाही.
तुम्ही जिल्ह्यामध्ये एवढा कोट्यवधीचा निधी अंदाजे उद्घाटन झाले, भूमिपूजन झाले, ते कामं पूर्ण करणे पूर्ण होतील?
माझे ऐंशी टक्के कामं पूर्ण होणार, वीस टक्के कामं जे दोन दोन तीन तीन टप्प्यातले आहे मोजके कामं आहेत, ते वीस टक्के पण आहे, दहा पाच टक्के कामं असतील. आता त्यातले जे काही धरणाचे प्रोजेक्ट मिळाले त्याला वेळ लागणार आहे, नदीच्या प्रकल्पाचे जे कामं आले त्याला वेळ लागणार आहे, नवीन स्टोरेज सिंचन तलाव, नवीन स्टोरेज तलाव, त्यानंतर आपलं पर्यटन, हे ज्या गोष्टी आहेत याला थोडा वेळ लागेल. बाकी तर आता आपण पाहता की दृष्टिक्षेपात सगळी कामं येऊन राहिलेली आहेत सगळी. आणि महिन्याभरामध्ये मी इतक्या स्पीडनं लागलो की जवळपास ही जी छोटी मोठी कामं आहे इथं संपणार सगळं.
संपर्क करा.